परभणी जिल्ह्यात भीषण अपघात, कारची समोरासमोर धडक, जागेवरच तीन ठार दोन जखमी. राज्यात गेल्या काही महिन्यात रस्ते अपघाताच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच परभणी जिल्ह्यातील वसमत तालुक्यात भीषण अपघाताची घटना घडली असून या अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय. परभणी वसमत राष्ट्रीय महामार्गावरील रहाटीजवळ स्विफ्ट आणि क्रेटा गाडीचा समोरासमोर अपघात झालेला आहे. या अपघातात वसमत तालुक्यातील तीन जणांचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले आहेत. दरम्यान या मार्गावरील अपघातांची मालिका सुरू असल्याचं दिसून येतंय. बाबाराव साखरे हे स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच अडतीस ए डी पस्तीस एक्केचाळीस या वाहनातून आरळ येथून परभणीच्या दिशेने येत असताना समोरून येत असलेली क्रेटा कार क्रमांक एम एच बावीस बी सी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशीच्या चालकाने निष्काळजीपणे आणि भरधाव वेगात कार चालवून समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात बाबाराव दत्तराव साखरे, विमलबाई बालासाहेब जाधव राहणार पिंगळी तालुका परभणी, कांताबाई अंबादास कातोरे राहणार आरळ तालुका वसमत या तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. त्यांच्यासोबतचे साईनाथ रामचंद्र काकडे, हरी बालासाहेब जाधव हे दोघे गंभीर जखमी आहेत. Bureau report S B N Marathi, Parbhani.